आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहत असतानाच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून केलेल्या वक्तव्यानं सर्वांचंच लक्ष वेधलं. पवारांच्या या वक्तव्यानं ते राजकारणात पुन्हा एकदा नवा प्रवाह जोडण्याचा संकेत देत आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडला. ज्यानंतर ज्येष्ठ काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी राष्ट्रवादी एकत्र येण्यासंबंधीचं पवारांचं विधान का केलं हे मला माहीत नाही, पण यातून त्यांच्या सहकार्यांची सत्तेसाठीची हतबलता दिसतं असं निरीक्षण नोंदवलं आहे. समजा पवार तिकडं गेलेच तर त्यांचा मविआवर फारसा परिणाम होणार नाही, विरोधी पक्षांची भूमिका काँग्रेस सक्षम निभावेल असंही चव्हाण म्हणाले. पण पवारांचं आजवरचं राजकारण हे जातीयवादी पक्षाविरोधात राहिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या या नव्या भूमिकेमुळं सगळंच बदलून जाईल असं चव्हाण यांनी मत त्यांनी झी 24 तास मध्ये सह झालेल्या एक्सक्लुझिव्ह संवादादरम्यान मांडलेलं आहे. पवारांचं वक्तव्य हतबलता, गांभीर्य आणि दुर्दैव, चव्हाणांचं मत जसंच्या तसं. कोणाच्या नेतृत्वाखाली मविआ चालते असं म्हणणं योग्य नाही. मुळात मविआ आणि इंडिया आघाडीचं भविष्य दिल्लीतील नेते ठरवतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या या माहोलात शरद पवारांचं वक्तव्य लोकांना संभ्रमात टाकणारं आहे. मुळात कोणासोबत जायचं हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, पण तरीही पक्षाची एक भूमिका अशी असते, कदापि आम्ही जातीयवादी पक्षाशी तडजोड करणार नाही, ही एक भूमिका, आणि मग जर लोकांचं मत पडलं तर आमची हरकत नाही, ही दुसरी भूमिका. पवार साहेबांचं राजकारण पाहिलं तर फुले, शाहू, आंबेडकर विचार, लोकशाही दृढ विश्वास अशा तत्वांवर त्यांनी राजकारण केलंय. मोदी सरकारचं काय चाललंय हे आपण पाहतोय. त्यांच्याशी तडजोड करण्याकरता किंवा त्यांच्या सत्तेचा वाटा मिळवण्याकरता त्यांच्याशी हातमिळवणी करणं हा किंवा तसा निर्णय घेतला तर सत्तेत सामील व्हायला हरकत नाही असं म्हणणं हा एक मोठा बदल त्यांच्या विचारात दिसत आहे. एका मुलाखतीदरम्यानच्या अनौपचारिक गप्पांदरम्यान दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायचं की नाही याचा पुढचा निर्णय पुढच्या पिढीनं घ्यावा, मी त्या निर्णय प्रक्रियेत नाही असं पवार म्हणाले होते, ज्यावर चव्हाणांनी आपली भूमिका मांडली. तरुण पिढीला सत्तेशिवाय राहता येणार नाही, त्यामुळं ती पिढी आग्रह करत असेल तर मुळात त्यांच्या पक्षात अंतर्गत काय चाललंय हे मी बोलणं योग्य नाही आणि मी ते करणारही नाही, पण कदापि तडजोड करणार नाही ही भूमिका आता राहिलेली नाही हे स्पष्ट होतंय. पवार अतिशय ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे विश्वासार्हतेवर मी बोलणार नाही, पण आतापर्यंतच्या राजकारणात त्यांनी कायम जातीयवादी विचारांविरोधात भूमिका मांडलेत. काही ठिकाणी तडजोडी झाल्याही असतील. 2014मध्ये राज्यात स्थिरता आणण्यासाठी आम्ही पाठिंबा देऊ असंही झालं होतं, असा संदर्भ देत चव्हाणांनी नाण्याची दुसरी बाजूही समोर आणली.
राजकीय पार्श्वभूमीवर पवारांची भूमिका कायमच लोकशाहीवादी, समतावादी, पुरोगामी, जातीयवाद विरोधी राहिली आहे. ती भूमिका बदलली आहे का? भूमिका बदलणार नाही असं ते म्हणालेले कुठेही दिसत नाही. या मुद्द्याकडे चव्हाणांनी लक्ष वेधलंय. त्यामुळे पक्षानं कुठं जावं हे मला मान्य आहे असं ते म्हणाले असतील तर हे दुर्दैवी आहे असं स्पष्ट मत त्यांनी मांडलंय. आता संकेत स्पष्ट आहेत की निम्मी माणसं अजित पवार गटात सामील होण्यासाठी उत्सुक आहेत, त्यामुळे हे स्पष्ट आहे असं म्हणत मुद्दा मविआचा असेल तर काँग्रेस पक्ष भाजप विरोधी भूमिका घेऊन काम करणार आहे आणि जे येतील ते येतील, नाही येतील तर आम्ही एकटे जाऊ असं ठाम मत त्यांनी मांडलंय. मुलाखतीदरम्यान एकंदर स्थिती पाहता जर तरच्या गोष्टी मी करणार नाही, कुणी कुठं जावं, काय करावं हा ज्याचा त्यांचा प्रश्न आहे. अंतिम फैसला होईल तेव्हा पाहू अशा भूमिकेवर लक्ष वेधत पवारांच्या अनुयायांनी निर्णय घेतलाच असेल तर पवारसाहेब तरी काय करणार? एकंदरीत हतबलतेचं चित्र दिसत आहे असं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.